सुरुवातीला क्षमता प्रकाश.
आहेर माहेर. प्रत्येक मुलीला लाभलेला आहेर, तिचे हक्काचे ते गोजीरवाणे माहेर. लहानपणी भातुकलीचा डाव रंगला जिथे, लहानपणी भातुकलीचा डाव रंगला जिथे, हळदीचा मांडवही आज सजला तिथे. बाहुली हातात घेत शेंबूड पुसत जी सतत मुळूमुळू रडायची, हलकेच लाजली मान वाकवून ती आज पुण्यवचनाला बसत. ज्या बहिणींबरोबर सतत दंगा घालायची, आजकाल त्यांच्या सांसारिक गप्पात ती रमायची. बाबांचा सदरा धरून जी बोबड्या स्वरात बोलायची, लग्न नाहीच करणार मी असं ठामपणे मांडायची, त्याच बाबांची इच्छा पुरवण्यासाठी आज बोहल्यावर उभं राहत तिचा कंठ दाटी. आईला पाहून जी साडी नेसायला शिकली, आज खोचून पदर ती संसारात रमली. प्रत्येक मुलीचं हे असंच होत असतं. सासरचा मान राखत तिला माहेर जपायचं असतं. माहेरून तिला मिळते जन्माची शिदोरी, सासरी दडलेली असते संचिताची दोरी. अंतिम श्वासापर्यंत तिला साठवण असते या आहेराची, अंतिम श्वासापर्यंत तिला साठवण असते या आहेराची. लाभो सासरी स्वर्ग सुख तिला, तरीही आठवण सलते माहेराची. असाच असतो प्रत्येक मुलीला लाभलेला आहेर, तिचेच ते हक्काचे गोजीरवाणे माहेर, गोजीरवाणे माहेर.
क्षमता प्रकाश यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान.